आपल्या बाळाला तीन मार्चला पोलिओची लस अवश्य द्या, आरोग्यमंत्री प्राध्यापक डॉक्टर तानाजी सावंत यांचे आवाहन. लोकसभा निवडणुकीत चारशे उमेदवार उतरवणार, सत्ताधाऱ्यांना धडा शिकवण्यासाठी मराठा समाजाचा निर्णय. हजारांची लाच स्वीकारताना वनपाल ताब्यात, सिंधुदुर्ग लाचलुचपतची कारवाई. लग्नसोहळ्यात चोरी करणारे परप्रांतीय जेरबंद, दौंड पोलिसांची कामगिरी. पनवेल आठ लाखांचे ड्रग्ज जप्त, दोन तरुणांना अटक. सोलापूर मंगळवेढा तालुक्याच्या दक्षिण भागातील पन्नास गावांना पिण्याच्या पाण्यासाठी टँकरची सोय. देशात गावागावात गरीब, मजूर, शेतकरी दु:खी, नितीन गडकरींचा सरकारला घरचा आहेर. देशातील शेतकरी आणि मजूर दु:खी, गडकरी उघड बोलले. जरांगे पाटलांनी जालन्यातून लोकसभा लढवली तर दानवे, भाजप नेत्यांचं मोठं वक्तव्य. आणि बांबूच्या टिश्यू कल्चर रोपांवर पन्नास टक्के अनुदान मिळणार, दूध अनुदानासाठी शेतकरी वंचित, राज्यात काय घडतंय?